शहापूर शहरात श्री गणेश कृपा स्वीट्स कॉर्नरचे थाटामाटात उद्घाटन. तालुक्यातील मुसई गावचे हॉटेल व्यावसायिक भगवान शेठ कुडव यांच्या नावाने सुरू केलेल्या शहापूर शहरातील श्री गणेश स्वीट्स कॉर्नरचे गुरुवार दिनांक एक ऑगस्ट रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन पार पडले. भगवान शेठ कुडव यांचा वडापाव व्यवसाय शेनवे नाका येथून सुरू झाला. वडापाव व्यवसाय करत त्यांनी शेनवे बाजारपेठेत आपल्या परिवारासह चिरंजीव गणेश कुडव व दिनेश कुडव यांच्या मदतीने हॉटेल सिद्धेश्वर व श्री गणेश हॉटेल सुरू केले. या व्यवसायानंतर त्यांनी या क्षेत्रात यशस्वी वाटचाल करत आता शहापूर शहरात श्री गणेश स्वीट्स कॉर्नर सुरू. माजी आमदार पांडुरंग बरोरा, माजी कृषी सभापती संजय निमसे, सामाजिक कार्यकर्ते बबनदादा हरणे यांच्यासह अनेक मान्यवरांनी उद्घाटन प्रसंगी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. पहिल्याच दिवशी स्वीट्स कॉर्नरला मोठ्या संख्येने ग्राहकांची खरेदीसाठी तसेच भगवान शेठ यांच्या चवदार वडापाव व समोसा खाण्यासाठी गर्दी झाली होती. नव्याने सुरू झालेल्या या श्री गणेश स्वीट्स कॉर्नरला ग्राहकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे.